जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, चाळीसगाव विभाग अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव शहरात पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करण्याची मोहीम राबवण्यात आली होती. वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार बेलखेडा, तालुका कन्नड येथील दोन इसम हे दुचाकी या मार्केट कमिटी परिसरात विक्री करता येणार असल्याची माहिती मिळाली. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लागलीच दोन पथके तयार करण्यात आली. माहिती मिळताच रवाना होऊन कमिटी परिसरात जाऊन अंधारात थांबले असता दुपारच्या सुमारास हे इसम त्यांच्या ताब्यातील दोन दुचाकी घेऊन मार्केट कमिटीत आले. तेव्हा त्यांना जागीच पकडून त्यांच्या ताब्यातील दुचाकींबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी त्यांना नावं आणि गाव विचारण्यात आले. बाबूजी उर्फ लखन बळीराम राठोड, पस्तीस, बेलखेडा तांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तर विवेक गणू आडे, वय तेहतीस, बेलखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे त्यांनी सांगितलंय. या इस्मांच्या ताब्यातील पन्नास हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी प्लॅटिना आणि फॅशन प्रो या मिळून आल्या आहे. या इस्मांविरुद्ध समाधान पाटील यांच्या फिर्यादीनुसार महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपींना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे आणि त्यांच्याकडील दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या आहे. त्यांनी ह्या दुचाकी कल्याण आणि ठाणे येथून चोरल्याची माहिती दिली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल सोनवणे, भूषण पाटील तसेच महेंद्र पाटील, विजय पाटील, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्चे, पवन पाटील, ज्ञानेश्वर गीते, ज्ञानेश्वर पाटोळे, समाधान पाटील, राकेश महाजन, मनोज चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास अजय पाटील आणि ज्ञानेश्वर पाटोळे हे करत आहे. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.